अतिवृष्टीमुळं पुलाच्या भागाला तडा जाऊन पूर्ण वाहतूक थांबलेली आणि तीच पाहणी करण्यासाठी मी आलो होतो. पूल खचलेला देखील आहे. समोरच आपल्या MIDC आहे, त्याच्यामुळं उद्योजकांना देखील त्रास होऊ नये म्हणून लवकरात लवकर काम करणं गरजेचं आहे. पर्यायी व्यवस्था करण्याचे निर्देश पालकमंत्री म्हणून मी सार्वजनिक बांधकाम विभाग, MIDCचे आमचे अधिकारी आणि जिल्हा परिषदेला दिलेले आहेत. आज त्याच्या पर्यायी मार्गासाठी प्रांताधिकारी बैठक घेतील, वाहतूक सुरळीत सुरू होईल आणि या पुलासाठी जे काही पैसे लागणार आहेत ते MIDC मार्फत देण्याचा निर्णय मी घेतला आहे. त्याचं एस्टिमेट सुमारे 34 ते 35 कोटी रुपये आहे. ते सगळे पैसे MIDC मार्फत आम्ही देणार आहोत. आणि आपल्याला आठवत असेल की खेडच्या पुलाच्या बाबतीत जी टेक्नॉलॉजी वापरली गेली आणि लवकरात लवकर पूल बांधण्यात आला, तीच टेक्नॉलॉजी वापरून हा खडपोलीचा जो पूल आहे हा बांधण्यासाठी MIDC प्रयत्न करेल आणि तशा सूचना मी MIDCच्या अधिकाऱ्यांना दिलेल्या आहेत. सार्वजनिक बांधकाम विभागानं NOC जी द्यायची होती ती देखील आम्हाला MIDCला दिली. त्याच्यामुळे 15 दिवसाच्या आत टेंडर या पुलाचं निघेल आणि लवकरात लवकर काम सुरू होईल.
सर, आणि गणपती सणामध्ये ही घटना घडते आणि तुम्ही 5 जुलैला 27 कोटी काहीतरी याला मंजूर केले होते अशी माहिती मिळते सर.
त्यांनी याचं एस्टिमेट आपण तयार केलेलं होतं. याची मागणी सदानंद चव्हाण साहेबांनी, विनोद झगडे साहेबांनी केलेली होती. त्याचं एस्टिमेट तयार केलेलं होतं. हे आम्ही पूल करणारच होतो, परंतु दुर्दैवानं नवीन पूल व्हायच्या अगोदर हा प्रसंग घडलेला आहे. त्याच्यामध्ये आता 27 कोटीपेक्षा जास्त जरी पैसे लागले तरी पैसे द्यायला मी तयार आहे अशा पद्धतीच्या सूचना मी अधिकाऱ्यांना दिलेल्या आहेत. आणि ह्याच्या मागचा अजून एक छोटा पूल आहे, तो देखील त्याच्यामध्ये ऍड करावा अशा मी सूचना दिलेल्या आहेत. त्यामुळे दोन्ही पुलाला जेवढे पैसे लागतील तेवढे आम्ही MIDC मार्फत देणार आहोत, कारण हा MIDCचाच रस्ता आहे.
हा MIDC sir मार्ग आहे आणि इकडून उद्योग आतमध्ये कारखाने आहेत, तर मॅन्युफॅक्चरिंग आता जे होईल ते कशा मार्गे, कोणत्या मार्गे त्यांना येण्या जाण्याची सोय करण्यात येणार?
नाही, या संदर्भामध्ये आताच मी प्रांताधिकाऱ्यांना सूचना केल्या की पर्यायी जागा लोकांशी चर्चा करून रस्ता रुंदीकरण करण्याच्या दृष्टीनं 2-4 दिवसामध्ये हालचाली करून ते रस्त्याचं रुंदीकरण पूर्ण करावं, जेणेकरून हेवी व्हेकल्स जे MIDC मध्ये येतात त्यांना कुठं अडचण निर्माण होऊ नये आणि आजच त्याचा निर्णय प्रांताधिकारी घेतील.
पेडांबी बीचचा जो पूल आहे तोही नादुरुस्त झालेला आहे, कारण आपण जर म्हणतो तर मार्ग तयार करून फिरवला पाहिजे, पण तोही पूल नादुरुस्त आहे.
नाही, त्या संदर्भात सार्वजनिक बांधकाम विभागाच्या एक्झिक्युटिव्ह इंजिनियरना मी निर्देश दिले, त्याच्यावर देखील कार्यवाही होईल.
महाराष्ट्रातून आणि आपल्या कोकणातून जाणारा 450 किलोमीटर्सचा मार्ग आहे मुंबई गोवा हायवे. याच्यातून तुम्ही आता प्रवास करून आलेला आहात. काही ठिकाणी खड्ड्यांचं साम्राज्य दिसून येतं, भरपूर जणांची या संदर्भात ओरड आहे, काय सांगाल तसं?
मला असं वाटतं की थोडी सुधारणा मी करतो आणि आपल्याला देखील विनंती करतो, मी ज्या प्रवासानं आता आलो तो आपण देखील प्रवास करणं गरजेचं आहे. काय होतं की आपण आपल्या पद्धतीनं जे काही विचार मांडतो त्याच्यामुळं अख्खा मुंबई गोवा महामार्गच खड्ड्यानं व्यापलेला आहे अशा पद्धतीचं एक चित्र निर्माण होतं. परंतु मला असं वाटतं की 8 ते 10 किलोमीटर रायगडमध्ये आणि 8 ते 10 किलोमीटर फक्त रत्नागिरी जिल्ह्यामध्ये एवढाच प्रलंबित राहिलेला रस्त्याचा विकास आहे. बाकी सगळे रस्ते पूर्ण झालेले आहेत. मी देखील रत्नागिरीवरनं 1.25 तासामध्ये इथं पोहोचलोय. त्याच्यामुळे कॉन्क्रिटीकरणचं काम हे 87% पूर्ण झालेलं आहे. 13% जो रस्ता पूर्ण व्हायचा आहे तो डिसेंबरपर्यंत पूर्ण होईल.